नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, आपल्याबद्दल कोणीही वाईट विचार करू द्या, मात्र आपण कोणाचेही वाईट करायचे नाही. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरलो, कारण पाठीशी श्री स्वामी समर्थ महाराज उभे होते. स्वामी सांगतात, परमेश्वराने इतरांना काय दिले हे बघण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिले हे बघायला आपल्याकडे वेळच नसतो. आपल्या खिशात लाखोंचा खळखळाट असावा, पण त्यामागे कोणाच्या पाच रुपयांचाही तळतळाट नसावा. स्वामी सांगतात, चुकीतून तुम्ही जर काही शिकलात तर ती चूकही मौल्यवान ठरते. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्याहीपेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. स्वामींनी आपल्याला भरपूर काही द्यावे म्हणून स्वामींची सेवा करू नये, तर स्वामींनी आपल्याला जे काही दिलेले आहे ते भरपूर दिलेले आहे म्हणून स्वामी सेवा व उपासना करावी. स्वामी सांगतात, या जगात कुठलीच गोष्ट कायमस्वरूपी राहत नाही. तुमचे दुःख सुद्धा जेव्हा आपल्या मनाने स्वामींना शोधतो तेव्हा स्वामी त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला नक्कीच करून देतात. मनमोकळेपणाने कोणाजवळ आपल्या मनातील विचार व इच्छा व्यक्त करावयाची असेल तर ती आपल्या हक्काच्या दिव्य शक्तीसोबत म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सोबत व्यक्त करावी. स्वामी सांगतात, स्वतःच्या पायावर तुम्ही उभे राहायला शिकलात की कोसळण्याचा धोका अजिबात नसतो. तुम्ही आधी नकारात्मक विचार करणे सोडा, पुढे जाण्याचे अनेक मार्ग आपोआप मोकळे होतील. स्वामी महाराज, तुम्ही माझ्या सतत पाठीशी आहात म्हणून अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील शक्य झाल्या. धन्यवाद स्वामी. स्वामी महाराज, माझ्या पायात इतके बळ द्या की धावत धावत व ना चुकता दररोज मी तुमच्या दरबारी येऊ शकेन. मला इतकी सद्बुद्धी द्या की रोज सकाळ संध्याकाळ मी गुडघे टेकवून तुम्हाला विनम्र भावे नमस्कार करू शकेन. मी पन्नास वर्षे जगो की शंभर वर्षे ही तुमची इच्छा. माझी तर एकच इच्छा आहे की ओठावर सदैव तुमचे नाम असावे व दानासाठी माझे हात कधीही थकू नये. स्वामी महाराज, मला प्रेमळ दृष्टी द्या, सहकार्य करणारे हात द्या, सन्मार्गावर चालणारे पाय द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे कार्य पोहोचविण्याची ताकद द्या आणि सदैव तुमचे स्मरण करणारे मन द्या. स्वामींना इतके मनापासून शरण जा की संकटात ते तुमच्या हाकेला धावून आलेच पाहिजे.
स्वामी भक्त हो, आजचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.